कोकणातली माती आणि तिथला भक्तिभाव या दोघांनाही एक वेगळाच गंध असतो. मावळतीला झुकलेला सूर्य आणि ओसरीवर तेवणाऱ्या समईचा तो मंद प्रकाश, अशा या पवित्र वातावरणात आज अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या चरित्राचं एक असं पान उघडलं जाणार होतं.
आजोबा, अध्याय 5 मध्ये काय झालं? अक्कलकोटमध्ये स्वामींचे खूप भक्त झाले असतील ना?
Shri Swami Charitra Saramrut अध्याय 5. हो रे बाळा, ह्या पाचव्या अध्यायात तीच कथा आहे. स्वामींची ख्याती ऐकून मोठमोठे राजे रजवाडे अक्कलकोटला धाव घेऊ लागले. अक्कलकोटचे राजे भोसले तर स्वामींचे निस्सीम भक्त होतेच, पण लांबवर असलेल्या बडोद्याचे राजे मल्हारराव गायकवाड यांच्या मनातही एक विचार आला. मल्हाररावांनी आपल्या दरबारात जाहीर केलं, कोणी आहे का असा सरदार जो अक्कलकोटला जाऊन स्वामींना आपल्या बडोद्यात घेऊन येईल? जो हे काम करेल त्याला आम्ही मोठं इनाम देऊ आणि ही वटपुरी म्हणजेच हे बडोदा वैकुंठासारखी सजवू. काम कठीण होतं, त्यामुळे दरबारातले मोठे सरदार गप्प बसले. पण तिथे तात्यासाहेब नावाचे एक चतुर सरदार होते. त्यांनी विडा उचलला आणि ते फौजेसह अक्कलकोटला पोहोचले. अक्कलकोटला आल्यावर तात्यासाहेबांना समजलं की इथे तर प्रत्येक नागरिक स्वामींचा सेवक झाला आहे. स्वामींना इथून नेणं अशक्य आहे. मग तात्यासाहेबांनी एक युक्ती लढवली. त्यांनी अक्कलकोटमध्ये मोठा अन्नकोट केला, ब्राह्मण भोजन घातली आणि स्वामींच्या सेवेकऱ्यांना भरपूर दानधर्म केला. तात्यांना वाटलं, पैशाने आणि पक्वान्नाने आपण लोकांची मनं जिंकू आणि स्वामींना बडोद्याला नेऊ. पण बाळा, एवढं करूनही काहीच साध्य झालं नाही. तात्या खिन्न झाले. मग त्यांनी स्वामींचे सर्वात जवळचे सेवेकरी चोळप्पा यांना एकांतात गाठलं. तात्यांनी चोळप्पांना जहागिरीचं आणि दरबारातल्या मान सन्मानाचं आमिष दाखवलं. ते म्हणाले, चोळप्पा, जर तुम्ही स्वामींना बडोद्याला घेऊन आला तर राजा मल्हारराव तुम्हाला आयुष्यभर पुरेल एवढी संपत्ती देतील. चोळप्पांच्या मनात लोभ निर्माण झाला. जहागिरीच्या आशेने त्यांनी एक दिवस स्वामींची प्रसन्न मुद्रा पाहून विनंती केली, स्वामी, आपण कृपा करून बडोद्याला चला. तिथे गेल्यावर तुमचा मोठा सन्मान होईल आणि माझंही कल्याण होईल. मला खूप धन मिळेल. स्वामींनी चोळप्पाकडे पाहिलं. स्वामी म्हणाले, अरे चोळप्पा, ज्या मल्हारराव राजाच्या मनात खरी भक्तीच नाही त्याच्याकडे आम्ही कशासाठी जायचं? केवळ भोगासाठी आणि प्रदर्शनासाठी आम्ही तिथे येणार नाही.
आजोबा, म्हणजे स्वामींना कशाचाच मोह नव्हता, त्यांना फक्त खरी भक्तीच दिसत होती तर?
अगदी बरोबर बाळा. स्वामींना सोन्याची जहागिरी नको होती, तर भक्ताचं शुद्ध मन हवं होतं. म्हणूनच ते अक्कलकोट सोडून कुठेही गेले नाहीत.
चोळप्पांना स्वामींनी मोहातून बाहेर काढलं. पण स्वामींची ही माया आणि त्यांचे चमत्कार अक्कलकोटमध्ये कसे वाढत गेले, एका गरीब भक्ताच्या जीवनात स्वामींनी कोणता अद्भुत बदल घडवून आणला, हे आपण पाहणार आहोत उद्याच्या भागात. पाहत रहा Ajobanchya Goshti Season 11 Shri Swami Samarth.